नमस्कार मित्रांनो, दिव्यांगांना सक्षम तसेच आत्मनिर्भर बनवणे तसेच निराधार व्यक्तींना आधार देण्यासाठी जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामार्फत दिव्यांगांना घरकुल योजना सुरू केली असून यासाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. तुम्ही जर दिव्यांग असाल तर या योजनेसाठी अर्ज करू शकता. मग अर्ज कसा करायचा, कुठे सादर करायचा, कागदपत्रे कोणती लागणार, ही सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण विभागा यांच्याकडील जो काही अपंग लाभार्थ्यांना घरकुल पुरवण्याचा जो काही अर्ज आहे, तुम्हाला जर हा अर्ज हवा असेल तर तुम्ही आमच्या टेलिग्राम लिंक जी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन व्हा, तुम्हाला निश्चितच हा Form भेटून जाईल. आता इथं प्रतिगट विकास अधिकारी पंचायत समिती, इथं तुमची जी पंचायत समिती असणार आहे ते पंचायत समितीचा तालुक्याचं नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. त्याच्यानंतर लाभार्थ्याचा येथे चिटकवायचा फोटो आहे. ग्रामसेवक जे आहेत त्यांनी तो फोटो साक्षांकित करायचा आहे. मित्रांनो, तुमचा जो काही फोटो असेल तो फोटो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. आता प्रथम तर इथं लाभार्थ्याचे नाव तुम्हाला इथं भरायचे आहे. त्यानंतर तुमचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर तुमचा दूरध्वनी क्रमांक तुम्हाला इथं लिहायचा आहे. त्याचबरोबर तुमची जात व पोटजात या ठिकाणी तुम्हाला लिहायची आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्या अगोदर तुम्ही जरी आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील घंटीला प्रेस करा. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळतील. आणि सर्वांना माझी एक विनंती आहे की तुम्ही प्रत्येक व्हिडिओ हा नक्की पाहावा, आपल्याला प्रत्येक योजनेची अशा प्रकारची माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळेल. तर चला आपल्या आता व्हिडिओला पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुमची इथं पोट जात जी जात असेल ती जात हिंदू मराठा काय असेल ती तुमची जात लिहायची आहे. त्याचबरोबर अपंगत्वाचा प्रकार व टक्केवारी तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. तुमच्याकडे अपंगत्वाचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे मित्रांनो. ते देखील सक्षम अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र असू शकताय. तुमच्याकडे जर प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र आहे. आता इथं तुमचा जो काही अपंग प्रकार आहे तो लिहायचा आहे आणि त्याची टक्केवारी 40, 60, 80 जी काय असेल ती लिहायची आहे. त्याच्यानंतर नवीन सर्वेप्रमाणे कुटुंब दारिद्र्य रेषेखालील असल्याबाबत गटविकास अधिकारी यांचा दाखला तुमच्याकडे आहे का? जर समजा नवीन सर्वे झाला असेल आणि त्या सर्वेमध्ये तुमचं दारिद्र्य रेषेखालील कुटुंब येत असेल आणि त्याचा दाखला तुमच्या गटविकास अधिकारी यांच्याकडे दाखला तुमच्याकडे असेल तर त्याचं इथं असेल तर होय म्हणायचं आहे, अन्यथा नाही म्हणायचं आहे. अर्जदार बेघर, भूमिहीन आणि अगर कसे असल्यास तसा ग्रामपंचायतीचा दाखला जोडाय. तुम्ही जर भूमिहीन असेल किंवा तुमच्याकडे बेघर घर नसेल, तुम्ही बेघर असेल तर तुमच्याकडे जो काही दाखला असेल तो दाखला तुम्हाला या ठिकाणी आहे किंवा नाही म्हणायचं आहे. जर समजा दाखला असेल तर आहे म्हणायचं आणि तो दाखला तुम्हाला या फॉर्मसोबत जोडावा लागणार आहे. त्याचबरोबर बेघर किंवा भूमिहीन असल्यास जागा उपलब्ध करून देत असल्याबाबत ग्रामपंचायत ठराव किंवा ना हरकत ठराव जोडायचा आहे. जर समजा तुम्ही बेघर किंवा भूमिहीन असल्यास आणि तुमच्याकडे जागा जर उपलब्ध नसेल तर त्यावेळेस काय होते, ग्रामपंचायत तुम्हाला जागा देण्यासाठी एक ना हरकत ठराव ग्रामपंचायतीचा देत असते. तो जर तुमच्याकडे असेल तर होय म्हणायचं आहे. आता जर तुमच्याकडे हा ठराव नसेल तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीमधून हा ठराव घेऊ शकता. जागा अर्जदाराचे नाव आहे काय असल्यास तसा उतारा. आता जर समजा अर्जदाराच्या नावावर जर जागा असेल आणि त्याच्याकडं जर तसा उतारा असेल तर तो उतारा ग्रामपंचायतीमधनं घ्यायचा आहे. त्यानंतर घराचा नंबर 8चा उतारा तुम्हाला असला तर तो जोडायचा आहे. लाभार्थी हिस्सा अर्जदार भरण्यास तयार आहे का, ते असेल तर होय, नसेल तर नाही. बँकेचं आता इथं तुम्हाला बँकेचे डिटेल्स तुम्हाला इथले, जसं की बँकेचं नाव तुम्हाला लिहायचं आहे, बँकेचा IFSC code तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे, बँकेचा खाते क्रमांक तुम्हाला लिहायचा आहे, आधार कार्ड नंबर लिहायचा आहे. आता ही बँकेची सर्व माहिती तुम्हाला बँकेचं जे पासबुक असतं त्या पासबुकाच्या पहिल्या पानावर तुम्हाला मिळून जाईल. इथं मी शपथपूर्व निवेदन करतो की अर्जात वर दिलेली माहिती खोटी असल्याचे निदर्शनास आल्यास त्याबद्दलच्या होणाऱ्या परिणामास मी जबाबदार आहे. मला मंजूर होणाऱ्या मदतीचा उपयोग मी त्याच कारणासाठी करेल, अशी प्रतिज्ञा आहे. ती प्रतिज्ञा भरून झाल्यानंतर इथं दिनांक तुम्हाला टाकायचा आहे, इथं स्थळ तुम्हाला लिहायचं आहे, म्हणजे तुम्ही ज्या गावातून Form भरता तो किंवा तालुक्याचं नाव तुम्ही या ठिकाणी टाकलं तरी तुमची सही तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. त्याच्यानंतर आता ग्रामपंचायतीचा दाखला तुम्हाला या ठिकाणी ग्रामसेवक, ग्रामपंचायत, ग्रामपंचायतीचं नाव या ठिकाणी लिहिणार आहे. त्यानंतर इथं तालुका लिहायचे, यांची शिफारस अर्जदार तुमचं नाव, जे कोणी अर्जदार असेल श्री श्री संमती त्यांचं अर्जदाराचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यांना राहणार तालुका आणि तुमचा जिल्हा जो काही असेल. हे गावाचे कायमचे रहिवासी असून ते टिंबटिंब टक्के अपंग आहेत. तुमच्या अपंगाच्या प्रमाणपत्रावर ते अपंगत्वाची टक्केवारी या ठिकाणी लिहिले आहे. संबंधित लाभार्थीचे जिल्हा परिषद 20% किंवा 3% तसेच पंचायत समिती 20% किंवा ऑब्लिक 3% निधी योजनेअंतर्गत सदर योजनेचा लाभ घेतलेला नाही. तुम्ही या कोणतीही योजना असेल तर त्या योजनेमध्ये तुम्ही इथून पाठीमागच्या 20% किंवा 3% लाभ घेतलेला नसल्याचा प्रमाणपत्राचा दाखला आहे. ते बेघर किंवा भूमिहीन त्यांचे कुडामेढीचे असून त्यासोबत 8चा उतारासोबत सादर केलेला आहे. लाभार्थीच्या कुटुंबातील कोणीही व्यक्ती शासकीय अथवा निमशासकीय सेवेत नाहीयेत, त्यांचे कुटुंब नवीन दारिद्र्य रेषेच्या यादीत समाविष्ट आहे नाही. तुमचं जे काही असेल लागू, जर समजा दारिद्र्य रेषेत समाविष्ट असेल तर इथं आहे ठेवायचंय, नाही वर खोड मारायची आहे किंवा आडवी रेष मारायची आहे. जर समजा दारिद्र्य रेषेच्या यादीत तुमचं समाविष्ट नाहीये तर आहे वर खाट मारायची आणि नाही तुम्हाला ठेवायचं आहे. जर समजा तुम्ही दारिद्र्य रेषेखालील यादीमध्ये समाविष्ट होत असेल तर दारिद्र्य रेषेचा क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यांना या योजनेअंतर्गत घरकुल मदत मंजूर करण्यास ते लाभार्थी पात्र आहेत यावर मी स्वतः खात्री केली असून त्यांना दुबार लाभ होत नाही, त्यांना लाभ मंजुरी शिफारस आहे. अशा पद्धतीनं हा ग्रामपंचायतीचा दाखला तुम्हाला त्यांच्याकडनं भरून घ्यायचा आणि इथं ग्रामसेवकाची सही घ्यायची. आता अर्जासोबत कागदपत्रे कोणकोणती जोडायची तर विहित नमुन्यातील अर्ज, म्हणजे तुम्हाला हा अर्ज दिलाय तो अर्ज आहे इथं ठेवायचं आहे. लाभार्थी 40% किंवा त्यापेक्षा अपंग असल्यास सक्षम अधिकाऱ्याची प्रमाणपत्राची छायांकित प्रत. आता तुम्ही अपंग आहे पण तुम्हाला 40% तुमचं अपंगत्व असलं पाहिजे तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात आणि त्यासाठी तुम्हाला सक्षम अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र असलं पाहिजे. ते तुमच्याकडे असेल तर इथं आहे म्हणायचं आहे. लाभार्थीचे नाव किंवा कोडामोडाची पडी, गवती, छप्पर असल्याबाबतचा पुरावा किंवा घर नंबर 8चा उतारा यापैकी तुमच्याकडे जे काही असेल ते इथं तुम्ही आहे म्हणायचं आहे. लाभार्थी बेघर असले तर लाभार्थीचे नाव, मोकळी जागा उपलब्ध असल्याबाबतचा, बेघर असल्याबाबतचा उतारा हा तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे ग्रामपंचायतीतनं मिळून जाईल. तुमच्याकडे ते असेल तर इथं आहे म्हणायचंय, नाही वर तुम्हाला खाट मारायची आहे. अर्जदाराला यापूर्वी सदर योजनेतून अथवा कोणत्या योजनेतून घरकुल मंजूर झाले नसल्याबाबतचा दाखला देखील तुम्हाला ग्रामपंचायतीकडून मिळून जाईल. ग्रामपंचायती म्हणजे तुमच्या जायचं आणि तुम्हाला सदर इथून मागे कोणत्याही योजनेचा तुम्हाला लाभ मिळाला नसल्याबाबतचा दाखला तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर रेशन कार्डची झेरॉक्स तुम्हाला सोबत जोडायची आहे. लाभार्थीचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 50,000 पर्यंत असल्याबाबतचा तहसीलदार यांचा तुम्हाला दाखला सोबत या अर्जासोबत जोडायचा आहे. त्याचबरोबर लाभार्थी निवडीबाबतचा चालू आर्थिक वर्षातील ग्रामसभेचा ठराव तुम्हाला एक जोडायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला हा ठराव ग्रामसभेतून घ्यायचा आहे, तो तुम्हाला मिळून जाईल. लाभार्थी हिस्सा भरण्यास तयार असल्याबाबतचे संमतीपत्र, त्याचबरोबर बँकेचे पासबुक, आधार कार्डची झेरॉक्स, प्रस्तावासोबत सादर केलेले सर्व झेरॉक्स प्रती ह्या साक्षांकित केलेल्या असाव्यात, म्हणजे ट्रू कॉपी केलेल्या असाव्यात. अशा पद्धतीनं ही सर्व कागदपत्रे तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर गटविकास अधिकारी यांचा दाखला देखील तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. इथं गटविकास अधिकारी यांची सही घ्यायची. हा पूर्ण दाखला भरून झाल्यानंतर मगाशी दाखला कसा भरायचा आपण तो ग्रामपंचायत दाखला बघितलेला आहे, त्या पद्धतीनं असाच हा भरायचा आहे.
इथं भरून झाल्यानंतर गट विकास अधिकारी यांची सही घ्यायची आहे. आता या योजनेचे अर्ज कागदपत्रे गट विकास अधिकारी पंचायत समिती कार्यालयात जमा करायची आहे. ही संपूर्ण अर्ज भरून झाल्यानंतर मित्रांनो त्याला कागदपत्र जोडून झाल्यानंतर तुम्हाला हा अर्ज तुमच्या जी काही पंचायत समिती असेल त्या पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये तुम्हाला जमा करायचा आहे. आता हे कुठं जमा करायचं आहे तर पंचायत समिती समाज कल्याण विभाग जो असेल त्या विभागामध्ये जाऊन तुम्हाला हा अर्ज सादर करायचा आहे. निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही निश्चितच मला नक्की कॉमेंट करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.